जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून नाशिक पोलीस दलासाठी बासष्ट चारचाकी वाहन तर अठ्ठेचाळीस दुचाकी वाहनांचे लोकार्पण राज्याचे सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते संपन्न झाले. पोलीस आयुक्त कार्यालयात आज या वाहनांना पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ करण्यात आले. शहरातील कायदा व सुव्यवस्था सुरळीत व सोयीस्कर होण्याकरिता जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयास सदुसष्ट लाख पंचवीस हजार रुपये निधीतून बासष्ट चारचाकी वाहने व अठ्ठेचाळीस दुचाकी वाहने प्रदान करण्यात आली. या वाहनांच्या माध्यमातून नाशिक शहर पोलीस दल अधिक बळकट होणार असून शहरातील नागरिकांना या वाहनांच्या माध्यमातून सुरक्षित वातावरण निर्माण होईल. त्याचप्रमाणे दामिनी पथकाच्या माध्यमातून महिला युवतींना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. शहरातील गुंडगिरी तसेच दहशत असेल ती मोडीत काढावी, तसेच येणाऱ्या काळात शहरात शांतता राहण्यासाठी पोलिसांनी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे निर्देश पालकमंत्री दादाजी भुसे यांनी यावेळी दिले. नाशिक शहर स्थाप आस्थापनेवर कायदा व सुव्यवस्था सुरळीत व सोयीस्कर होण्याकरिता शहर वाहतूक विभाग नाशिक शहर येथे गर्दी व रहदारी नियंत्रित करण्याकरिता नवीन तीनशे नग बॅरिकेड्स देखील जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून खरेदी करण्यात आले आहेत. येणाऱ्या काळातील निवडणूक कालावधीत व आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी या वाहने व बॅरिकेड्सचा मोठा फायदा होणार आहे. जिल्हा नियोजन समिती अंतर्गत खरेदी करण्यात आलेली वाहने: चारचाकी वाहन स्कॉर्पिओ दहा, बुलेरो चाळीस, बोलेरो निओ आठ, इनोव्हा दोन, थार एक, X U V seven hundred एक, दुचाकी वाहनांमध्ये ज्युपिटर पंचवीस, हिरो एक्स्ट्रीम वीस, टी व्ही एस अपाची तीन आणि बॅरिकेड्स तीनशे नग.
आज आपल्याकडे जे आपल्याला अ, नाशिक पोलीसला डी पी डी सीमधून साधारण अ, सव्वा सात कोटी रुपयाचा फंड हा जिल्हा प्रशासनाने आणि आपले पालकमंत्री माननीय दादाजी भुसे यांनी उपलब्ध करून दिलेला होता. त्यातून एकशे दहा वाहनं विकत घेण्यात आली नाशिक सिटी पोलीससाठी. त्याच्यामध्ये बासष्ट फोर व्हीलर आणि अठ्ठेचाळीस टू व्हीलरचा समावेश आहे. आणि ह्या सर्व व्हेकल्सचा लोकार्पण सोहळा आज आपण अ, माननीय पालकमंत्री सरांच्या हस्ते अ, पोलीस कमिशनर ऑफिस नाशिक या ठिकाणी अ, पार पडलेला आहे.
सर, नियोजन कसं असेल ह्या सगळ्या फोर व्हीलरचं आपण?
या सर्व ज्या व्हेकल्स आहेत त्या वेगवेगळ्या कारणासाठी यूज होत आहेत. जे आपल्या पोलीस स्टेशन लेवलला क्विक रिस्पॉन्सच्या व्हेकल्स आहेत, एकशे बाराला जे कॉल जातात त्याचा जो रिस्पॉन्स असतो त्याच्यासाठी काही व्हेकल्स नॉमिनेटेड आहेत. काही व्हेकल्स जे आहेत ते डिटेक्शन टीम्स आहेत त्यांच्यासाठी क्राईम कंट्रोलसाठी नॉमिनेटेड आहेत. तर काही व्हेकल्स ह्यातले जे आहेत ते आपल्याकडे निर्भया आणि दामिनी स्क्वॉड्स आहेत, ते जे महिला वुमेन क्राईम रिलेटेड काम करतात तर त्यांच्यासाठी ते डेली डेडिकेटेड केलेले आहेत. तसे दामिनी स्क्वॉडसाठी आपण ज्या स्कूटीज आलेल्या आहेत त्या स्कूटीज त्या दामिनी मार्शल्सना आपण वाटलेल्या आहेत. त्याचबरोबर व्ही आय पी सिक्युरिटीसाठी आपल्याला पायलट एस्कॉर्ट याच्यासाठी आपल्याला वाहनं प्राप्त झालेली आहेत.
पोलिसांच्यासाठी अ, साधारणपणे टू व्हीलर आणि फोर व्हीलर मिळून एकशे चाळीस वाहनं या ठिकाणी अ, देण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाच्याही वतीने वरिष्ठ पातळीवरनं काही वाहनं त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. निश्चितपणे अ, सुरक्षित नाशिकच्या दृष्टिकोनातनं ही वाहनं नाशिककरांना सेवा देण्यामध्ये एक चांगला सहभाग त्या ठिकाणी नोंदवतील. पोलीस प्रशासनाला जलद गतीने सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून या वाहनांचा त्या ठिकाणी उपयोग होईल.
नाशिक शहरात बऱ्याच गेल्या बऱ्याच दिवसापासून ट्रॉफिकची खूप समस्या होते. ट्रॉफिकची यामधून समस्या कमी होतील कारण दुसरे चैन स्नॅचिंगचे गुन्हे खूप वाढलेले शहरात.
आपण बघितलं असेल की आत्ताच आपण काही पोलीस अधिकाऱ्यांनी चेन स्नॅचिंगमध्ये अचानकपणे तपासणी करून एक मोठी टोळी त्या ठिकाणी उघडकीस आणलेली आहे आणि त्याच्यावर कठोर कारवाई करून त्याच्या खोलात जाऊन शोध घेतला जातो आहे. याही संदर्भामध्ये नाशिक पोलीस अधिकाऱ्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे आणि ट्रॅफिक सुरळीत होण्याच्याही दृष्टिकोनातनं या वाहनांचा आपल्याला उपयोग होईल.
शहरात ट्रॉफिकची समस्या मोठी बाबा दादा, तुम्ही जर बाहेरचा घेतला, शहरात देखील मोठे खड्डे आणि त्याचं पण एक कारण आहे मोठं.
या संदर्भामध्ये नाशिक महापालिकेला ताबडतोबीने जिथे जिथे खड्डे पडलेले असेल, मागे आपण आढावा बैठक घेतली होती, सूचना केलेल्या होत्या. तत्राप आता आणखी कुठे खड्डे असतील तर ते ताबडतोबीने बुजवण्याची सूचना केली जाईल.
आता हे एकशे चाळीस जे वाहनं दिलेली आहेत पोलीस यंत्रणेला, तर ह्या माध्यमातून शहरातल्या आयुक्तालय हद्दीमधली जी काही गुन्हेगारी आहे, गुन्हेगारीचं प्रमाण किती प- टक्के पर्सेंटेज कमी होऊ शकतं असा आपल्याला विश्वास वाटतो?
मला वाटतं की किती पर्सेंट कमी होईल किंवा काय हे होऊच नये अशी आपली सगळ्यांची भावना असते आणि एक तत्पर सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून आता प्रत्येक पोलीस स्टेशनला हे वाहन त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. जिथून कुठून काही अडीअडचण, कोणाला काही मदतीची आवश्यकता असेल तर या वाहनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सेवा द्यायला सोयीचं होईल.
शहरातल्या काही पोलीस चौक.
ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यावरती हल्ला झालेला आहे त्यांच्या वाहनावरती. यावेळी त्यांच्यावर हल्ला होत असताना छत्रपती च्या नावाच्या घोषणाबाजी देखील झाल्या. त्यामुळे कुठेतरी त्यांनी संभाजी महाराजांवरती आपला आरोप, आपला रोष जो आहे तो व्यक्त केलेला आहे.
मला या संदर्भातली माहिती नाही. आपण जर बघितलं असेल तर आपण सगळेजण गेल्या चार तासापासून आपण सोबत आहोत. मी माहिती घेऊन यावर या विषयावर बोलेल.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, लोकसेवा न्यूज, नाशिक.